आणि केदारेश्वर नवरात्र उत्सव मंडळ कोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आज ओपनचं मैदान या ठिकाणी आयोजित केलं होतं. या मैदानामध्ये या ठिकाणी फायनलचा या ठिकाणी फेरा पळाला, सुंदर असा पळाला. त्या ठिकाणी फायनलचा या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय. फायनलसाठी या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा मानकरी, सातव्या आणि सहाव्या क्रमांकाचा मानकरी या ठिकाणी त्या गाड्या या ठिकाणी फॉल झाल्यामुळे त्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केले जाणार आहे. श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी, महादाबा भाकरवाडी यांचा या ठिकाणी सेमीला सामना झाला होता. त्यांचं संगनमधून या ठिकाणी दोन नंबर तासावरती त्यांनी गाडी पळवली. महादाबा भाकरवाडीकर यांचा बादल पुष्पा आणि श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा बाहुल्या आणि त्याच्याबरोबर लक्षा पळाला. त्याचबरोबर पाच नंबर तासावरती पळालेली गाडी खामलिंगेश्वर बसून नारायण शेठ डामसे कर्जत या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. कर्जतकरांचा चिक्या आणि सातारकरांचा बावऱ्या पळाला. या दोन गाड्यांना या ठिकाणी सा उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी, पाचव्या क्रमांकाचे मानकरी ज्योतिर्लिंग प्रसन्न आदिरा विशाल गाडगे दातेवाडीकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. गर्णिकीकरांची बुलट आणि त्यांच्याबरोबर लेंगरेकरांचा बवाल पळाला. ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी जयहनुमान प्रसन्न काशी विश्वनाथ प्रसन्न लाटे बारामती, बारामती लाटेकरांचा काशी आणि त्यांच्याबरोबर सोन्या पळाला. सोन्या आणि काशी आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी, तृतीय क्रमांकाचे मानकरी स्वस्तिक हनुमान नगर नुने हिंद विजय मतकर करंजे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. बळराम सळके वडगाव कोडी, आकाश शिंदे कोरेगाव आणि विवेक पिसाळ परशुरेशनकरांचा महिबा आणि त्यांच्याबरोबर हनुमाननगर नुनेकरांचा स्वस्तिक पळाला. ते आजच्या मैदानातील या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी, द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा या ठिकाणी दोन नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. राजेंद्र गाडवे बोपर्डी, भरत चव्हाण कुमटेकरांचा लाडू आणि त्यांच्याबरोबर यज्ञेश साहेब तस्किवळे हवेली आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचा या ठिकाणी सैतान पळाला. सैतान आणि लाडू आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या या मैदानात या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले.
दत्त जयंती निमित्त या ठिकाणी आयोजित केलेल्या मैदानामध्ये या ठिकाणी एक नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बापूसेठ आंबेकर वडकी, आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे कोरेगाव या गाडीचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. मनोहर पाटील करोडी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि त्यांच्याबरोबर बापूसाहेब आंबेकर वडकी, आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे कोरेगाव, सिद्धिविनायक ग्रुप उरोळी देवाची आणि जगदीश बापू शिंदे बावीस बावीस अकरा पिस्टन ग्रुप उरोळी देवाची करांच्या या ठिकाणी आदत किंग सोन्या. ओपनच्या मैदानामध्ये या ठिकाणी आदत किंग सोन्या आणि लखन या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले. सर्व विजय बैलगाडी मालकांचं, त्यावरती बसलेल्या चालकांचं, रसिक प्रेक्षकांचं, त्याचबरोबर या ठिकाणी व्यावसायिक बंधूंचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.